झाले लागला आणि ट्रेनिंगला पाठवलं होतं ना त्याला आठ महिने.
हा.
मग ट्रेनिंग करून आला आठ महिन्याची. मग त्या ट्रेनिंग मध्ये असतं ना त्या पोरं मधीच येते पळून.
हो.
लग्न कधी झालं यंदा?
त्याचं नाही झालं, आत्ता झालं ना, महिना नाही झाला अजून.
ते भावाचं बहीण खरे का?
ते साठ लोट केलं ना.
आम्हाला जास्त वाटलं इथं, पण मला नाही वाटलं. सगळ्या घरी किती मारलं ना आता
उत्तम नाही वावर केलं तुम्ही.
हे बर.
हं.
हा
उत्तम.
उत्तम दादानं वावर केले.
हे का
हं.
पाऊस नाही आला तर पिकत, पाऊस नाही आला तर लय पिकत आता ते,
काल काटे ते टाकले झाली.
हं.
पण नाही पाऊस आला तर मग कुठं पिकत.
ते बाया
हा, त्या बाया सोडून दिलं.
असते का
बाई तीन तिच्या पुतण्याला दिलं, दिलं नाही त्याला.
बाई?
हम्म.
कोणत्या बायाचं?
त्या यमुनाबाईचं.
हा बोला, कमेंट करा.
शांताबाई मला म्हणली लेकरं आलती बा पापडाची पुडी न्यायला.
हा
चहा गेली लय धूळ बसली, मला दम आला बसून.
कधी पण बघली बोलत बोलत ये म्हणा माझ्या आपल्या नाणी.
अहो म्हणली, अहो ती बाई म्हणली आणि पुतण्याला द्यायचं आणि मजुरा लवकर येत नाही तुमच्या इथं ल.
हम्म.
म्हणले आमच्या इथं अकराचा म्हणजे अकराचाच ठेप आहे.
हा
आम्ही काय द्यायचं ते आम्ही काय रजिस्टर करून घेतली नाही ती.
हा
हा, नऊ वाजता निघत नाही आपल्या इथलच्या बाया, बरं अकरा वाजत येतच,
हा.
नाही येतं पण मग वावरात लवकर जात.
पाचलाच जाते आता वावरातून ते.
आपलं जसे घ्या म्हणलं तर घेतात ते बाया लगेच थांबत नाही वावरात जवळ त्याला.
आता प्रत्येक जणाचा मोबाईल घड्या आहेत, पाच वाजलं की निघत. म्हणजे आपण पहा ना, बायाची पाच लागली घरच्या आस.
त्या बाया मुद्दाम लवकर येत्या.
हा नाही मग लवकर येतच ना.
नाही गावचं झालं गडी लवकर
काल ती बाया रंजाची बायको तिकडून काठी तोडीन मस्त आमच्या नालीत आणून टाकली.
मग
मी लय बोलले मग तिला, मला तो सगळं काढून घेतली नाळी सारा बांध.
आमच्या इकडे टाक म्हणा, रोडाला आणून चिटकली म्हणा.
म्हणजे मग रोडाला टाकू का, रोडाला टाकू का? मला रोडाला टाकण्यात कुठं टाक, आम्हाला काय करायचं,
हा.
ते म्हणले रोडा ते म्हणले
रोडाला टाकेल मला टाकणार गेलं वानाचे.
ते केलं म्हणते जा जा
सरी नाली का हाडी, सर रोड का हाडा,
हा
काही नाही घरी
आणि इकडे कुठं टाकायला लागली म्हणा.
हा
ते मुद्दाम त्या दुधाच्या बाया ती नव्हती का ती ही बी ती नानी नानी म्हणत होती, लय आगाऊ गाणे.
हा तिथं काय करते
तिच्या मना शिवाजी आहेत ते आहेत, आणि मग हे दोघं भाऊ काय नाही म्हणायचे. मला मी आहे ना इकडून.
कशाला म्हणायचं
काय
काहीच नाही, दहा बारा रोज राहिले आता.
हा काहीच नाही.
ती बसली होती येऊन, मला आता उठा चला आपला गजू
हा पोरं मला म्हणजे
कोण बसली होती?
वन बाई
पोरं
हा तिचं हाटल रांड हो.
म्हणलं हे काही खुस काही खुसपट काढीन
पोरं मला ए बाई बोलता बोलता
हा हो हा
आणि पण म्हणीन सटरी अशी म्हणली छये तशी म्हणली सारा गावात कर मला आता चला.
हो हो.
नाही हो दादा म्हणलं बोलता बोलता चल तर चल बाई.
मग हिचं तिच्या जाऊन तिचं हिच्या जवळ होतं उगाचच.
तिने
काय म्हणली?
गेलं झालं गेलं गेलं
काय करायचं मोसंबी आणायला काय धडणं करत्या मोसंब्या.
आणि पोराला घेऊन कशाला म्हणून तिथे ते धुडकं बांधतो त्याने.
आमच्या पोराला घेऊन आली. आता त्याच्यात पाणी नाही काही नाही गोडा नाही ना आंबट.
हा मग आलती आणि मग काय झालं, काय म्हणली?
तिथं काही विषय नाही मग सातारला काय काय तुला म्हणले असं आता कसं आपलं मग मोबाईल दाखव
मी मध्येच मोबाईल दाखवला तिला.
मग काहीतरी नाही
नाही मोबाईल ना दाखवला काहीतरी झालं.
हा काकू किती लागलो
हाय नमस्कार. हा मी मला धुडकं बांधा हे इतकी मोठी काडी लागली रक्त धार लागली.
हा
अ, काय गरज आहे का थोडा इथून जा कुणीकडे बी तिथं सांगते आणि यंदा मी लोकाकून करून घेणार आहे.
बाबा इथं हाणलं बाय रोटा काल किती पळाट्या होत्या.
म्हातारी किती ते जर सांगितलं मग आम्ही तुम्हाला काही सांगितलं.
रोटा हाणला रोटा.
लेकीसाठी गत व्हायला लागली, लेक येईना ना, येडी झाली लेकीसाठी. आणि लेक कशासाठी सांगू का? गावात नेऊन मग अं, सोय लावायची, मग कोणाच्या इथं राहायचं, कोणाच्या इथं काय करायचं, आता कोण बंबुरा देणार आहे इथं आपल्याला येडं.
आम्ही चट पहिले पैसे दिले, आम्ही चट पहिले पैसे दिले. म्हणून म्हणलं चला बा.
आता काही नाही, आता हजार हजार राहिले का तेवढे नेणार आहे.
हम्म.
हे आता पदर मोड अं, खाणार आहे. आणि मग ते झालं का मग आता मी म्हणून दाखवणार आहे जायच्या वक्ती.
हा.
मी इथं तीन महिने राहिले, दवाखाना मी केला, पैसे दिले, खाऊ घातलं, पुन्हा आता घराणं आलं नाही पाहिजे.
एक तर उराने हे कळतं माझ्या.
हा माझ्या ह्यो जाईन ना घेऊन, त्याला एकट्यालाच जन्म द्यायला, त्याच्या गांडीला लय पाणी होतं बाई. त्याला मोठे आंबे आणले होते त्याला, मोदी काल गेलतात मस्त.
मला
आणि शरून नाही खाल्ला. मग कोण अर्चना मी आणि तिनं ते त्यानंच खाल्लं. असा घोटरस केला. काल गेला पाच उडाला तीनशे रुपये घेऊन गेला दुकानातले.
हम्म.
अर्धा लिटर त्या हेमक्याच्या पाट्याच्या गाडीत पेट्रोल टाकलं आणि हो दोन किलो आंबे आणले.
हा.
आणि रात्री ती जेवती आणि म्हणतो त्या म्हातारीला अर्धा का आंबा दे.
हा.
आम्हाला अर्धा कधी एक आंबा द्यायला तिथं जेवण होत आलं. हो भाकर गोड नाही लागत तिला. आणि अर्धा का आणि काल म्हणती हा आणि मी तर भाकरच खाल्ली, दारीच म्हणत होती.
मग तिला काय दिले की माणसं खायला आता काय एवढे आणले.
नऊ दहा चपाती केल्या, असं कसं करून व्हायला लागलं. आंबाचे पन्नास झाले आणि बाजूवर येऊन पडले दारी.
हा. हम्म.
आणि पोरीला काल काय म्हणती, दुख दिदी दुकानापाशी जाऊन बसली ना तर चॉकलेट दे, सोनपापडी दे.
हा. हम्म.
दीदी म्हणती मला, म्हणती दोन चार चॉकलेट दे गं. मग म्हण अण्णा म्हणते दे ना बाई चॉकलेट.
हम्म.
हा म्हणे ते एक एक रुपया चार चॉकलेट दिले मग.
हम्म. आणि आज नाही आता मन सुटलं.
हा सोनपापडी दे.
आता जात
अहो आते आती घे सासून नेत असं आता सासून होत पोरीला.
दोन चार रोज म्हणू आठ रोज म्हणू आठ रोज म्हणू.
अजून पंधरा जाते ना.
हो
पाच पंधरा पाच पंधरा
खाती खाती खाती. काल माझ्या हाताने दीड चपाती वाढली बरं का.
ते
हां हां
आणि ती अशी तिची वाट पाहत होती म्हणे शिलाई येऊन शिलाई. काय म्हणलं मग कारण लवकर आंघोळ येईन तू चिकचिक हो.
हां हां
मग दो सोय केली, आंघोळ केली.
हां.
बाई लय माणसं आणतो नाही चल ते बाया खात्या हिच्या दारी बाबासाहेबाचं तर तिथं वाट्यावर जाऊन बसली, तिथून दिसलं सारी मंदिर. मग आली बोलत होते.
अगं अगं गुटलं काटे होय मोर.
कसं काय घेतलं निघला का?
आणि जमले चांगले वाटाणे असं.
हम्म. निघले.
हो अरे बाई आताच बाईला ते.
हम्म. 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 फोन लावला तर म्हणून काल परवा दिसतील दुपारून. तर ते पाहुणा म्हणला अजून आठ पंधरा दिवस नाही येत आता. आणि ती तळणी जायचं. आणि त्या पाहुण्या घातक्यात म्हणली की बघ आणि नका करू.
त्या बिचाऱ्याला काय गदा ना पदा
हा. इकून का इकून जाते.
एकूणच काय वाट आहे माय. रोटा आणला हो इथं, नाही तर काल चांगली होती. बोला, कमेंट करा, लाईक करा. चला शेतामध्ये पहा, आम्ही शेतामध्ये आलो.
ही आनंद गार्डन गावची तर आशाकडे होतं, आशाने सोडलं, त्या हिलाच्या कुब्याला दिलं, त्याने सोडलं,
पायाला गोळे यायला लागले म्हाताडा ते.
आज चंबरेला दिलं. आता यंदा हा महाराज तुला आशा खात होता पण करत किती सोय करत होता मी.
हिचा पोट भरत होत.
आता किती हिरी पुदान होती.
आणि बाई भाकर पडायची अजून.
हा हा ना, त्याच्या इथंच राहायला ती आता.
राहिलाच ते घर पाहत.
हा ते घर पाडलं तर आपल्याला काय माहित बा. आता त्या करता येईन, खाता येईन, ठुता येईन. बाजार नाही, हाट नाही. सहा महिन्यातून एकदा तरी आणलं तर ते नातगाव भाऊ. हा चला, आपल्याला काय रे, आणा आणा म्हणजे आपण आणल्या सारा खर्चाडा आपला. आणि कडबा द्यायला तर किती वारे म्हणत होती आपल्याला. त्याचं नाव घाल घाल.